आणली. मला इथं असणाऱ्या सर्व लोकांना सांगायचं, घरी जाऊन सांगा की महाविकास आघाडी सरकार येणारच आहे, पण आल्यानंतर आपण ही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, उलट महालक्ष्मी योजना आपण आणणार आहोत आणि 1500 रुपये हे दुप्पट करून 3000 रुपये आपण तिथं करणार आहोत. पण लाडक्या बहिणीला तिथं मान सन्मान देत असताना लाडक्या बहिणीची सुरक्षितता सुद्धा आम्ही तिथं बघणार आहोत. म्हणजे या शहरामध्ये काय परिस्थिती, या राज्यामध्ये काय परिस्थिती, दिवसाला 1 ते 2 बलात्कार दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. म्हणजे महिला सुरक्षित नाही आणि दुसऱ्या बाजूला महिलांचं फक्त मतदान पाहिजे. अहो दिवाळी तुम्ही घेतली का नाही? खर्च केला का नाही दिवाळीचा? फराळ केला असेल, तेलाच्या काय किमती आहेत, साखरेच्या काय किमती आहेत, खर्च फक्त दुप्पट झालाय, हातामध्ये पैसे येणं काय थांबले. अहो नोकऱ्या राहिल्या नाही. इथं जी टेक्स्टाईल होती ती टेक्स्टाईलची काय परिस्थिती होती? आदरणीय पवार साहेबांनी नेहमी नेहमी टेक्स्टाईलला चालना दिली. का? कारण का त्याच्यावर हजारो लाखो लोकांचं पोट चालतं. जेव्हा केव्हा या कामगारांना मदत लागली आदरणीय पवार साहेबांनी मदत केली. पण भाजपच्या लोकांनी आतापर्यंत टेक्स्टाईलसाठी काय वेगळं केलं हो? सबसिडी दिली का टेक्स्टाईलला? पॉवरला काय सबसिडी दिली का? आणि मग कसा इथं रोजगार ते टिकणार आहे? हळूहळू सोलापूरचं महत्व भाजपने कमी केलेलं आहे, याचा अभ्यास तुम्ही सर्वांनी करा. टेक्स्टाईलला चालना नाही, MIDC ला चालना नाही. मग टेक्स्टाईल आणि MIDC जर इथं टिकणार नसेल तर छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी काय करायचं, दुकानदारांनी काय करायचं? हे जे अंधभक्त आहेत ना काही, त्यांना तुम्ही जाऊन सांगा की अहो सोलापूरमध्ये जे पूर्वीचा काळ होता, वैभव होतं या सोलापूरमध्ये, भाजपने फक्त तुम्ही गेल्या 14 पासून आतापर्यंतचा जर अभ्यास केला तो वैभव मिटवण्याचं काम केलेलं आहे. आणि या सोलापूरचं वैभव मिटल्यानंतर इथं असताना लोकांनी हाताला काय करायचं, कामाचं काय करायचं, नोकरीचं काय करायचं? छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा फक्त उलाढाल बघा. इथं फक्त महागाई वाढली म्हणून उलाढाल वाढल्यासारखी वाटते, पण आपल्या हातामध्ये येणारा पैसा खरंच वाढलाय का? खरंच आपल्या घरामध्ये जो पैसा येत होता पूर्वी आणि आता येतो त्याच्यामध्ये खरंच वाढ झाली का? अहो काय काय मुलांना डिग्री दिली, पोस्ट ग्रॅज्युएट केलं, दुकान तेवढंच, किराण्याचा असू चहाचा गाडा असू, वडील चौथी शिकलेले, दहावी शिकलेले, मुलगा इंजिनियर झालाय, पण मुलगा काय करतो तर त्याच दुकानामध्ये चौथी झालेल्या वडिलांबरोबर, दहावी झालेल्या वडिलांबरोबर इंजिनियर झालेला मुलगा काय करतो, तो दुकानात काम करतो. वडिलांची काय अपेक्षा होती, आईची काय अपेक्षा होती की कुठेतरी चांगल्या कंपनीमध्ये नोकरी मिळावी, एखाद्या मोठ्या IT कंपनीमध्ये नोकरी मिळावी, सोलापूरमध्ये एखादी नवीन कंपनी यावी आणि त्या कंपनीमध्ये आपल्या मुलाला आणि मुलीला तिथं नोकरी मिळावी. झालं का तसं काय? झालं का खरं? झालं का हे स्वप्न?
आणि मग अशा पद्धतीने सातत्याने 20 वर्ष एकाच आमदाराला निवडून द्यायचं आणि त्याला काय अभिमान आहे? मालक म्हणलं म्हणजे अभिमान आहे. अहो कसला मालक? स्वतःचं भलं झालं आणि लोकांना वाऱ्यावर सोडून दिलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने परिवर्तन करण्याची हीच ती वेळ आणि आपले महेशराव चौथ्यांदा तो प्रयत्न करत आहे. मी आश्वासित करतो आपल्याला, आमच्या सगळ्या सर्वेमध्ये आपले महेशराव 100% आमदार होणार आणि आमच्या बरोबर अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी ते काम करणार. आणि मला असं वाटतं की त्या समाजाचे ते पहिले आमदार तिथं बनणार आहेत जे आज आमच्या बरोबर त्या ठिकाणी काम करणार आहेत. त्यामुळे समाजाचे विषय मांडण्यासाठी, या शहराचे विषय मांडण्यासाठी, इथं लोकांना हाताला काम देण्यासाठी, या शहराचे विषय असू द्या, जे सामान्य लोकांचे विषय असू द्या, हे सगळे विषय मांडण्यासाठी आपल्या महेशरावांना त्या ठिकाणी आपल्याला तिथं आमदार बनवायचं म्हणजे बनवायचंय अशी विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये जो द्वेष पसरवला जातोय आणि द्वेष जर कुणी पसरवत असेल तर त्याचं एकच नाव आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस, बाकी दुसरं कुठलंच नाव निघत नाही. ते स्वतःला काय म्हणतात? ते या नवीन युगाचे अभिमन्यू आहेत. अहो, कसलं अभिमन्यू? तुम्ही चक्रव्यूहामध्ये आज जाऊ शकता, पण सामान्य लोकांना चक्रव्यूहातून बाहेर काढू शकता का? अजिबात नाही. महागाईचं चक्रव्यूह बाहेर काढू शकतात का देवेंद्र फडणवीस? अजिबात नाही. बेरोजगारीचं चक्रव्यूह बाहेर काढू शकतात का देवेंद्र फडणवीस? अजिबात नाही. जी काय बेरोजगारी असेल, जी काय महिलांवर अत्याचार होत आहेत, महिलांचे असुरक्षितता आहे, नाही तर आज जे काय या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासन असेल जे अकार्यान्वित आहे, याच्यातून तुम्ही लोकांना बाहेर काढू शकता का? नाही.
साठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी मला विचारलं काय पाहिजे? मी म्हणलं काय नाही, एखादा मोठा उद्योग आला पाहिजे. कुठला उद्योग तुमच्या डोक्यात आहे? मी त्यांना सांगितलं की IT पार्कसाठी मी गेली 5-6 वर्ष प्रयत्न करतोय, ते काय होत नाही. त्यांनी लगेच त्या ठिकाणी सतीश मगर साहेब, ज्यांचं मगरपट्ट्यामध्ये मोठं ITचं युनिट आहे, त्यांना बोलवलं. त्यानंतर अतुलजी चोरडिया, पंचशील ग्रुपचे जे मेन सर्वेसर्वा आहेत, त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की सोलापूरला आपल्याला IT park करायचं आहे. आणि आज त्या चोरडियांकडं जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 4 लाख लोक IT क्षेत्रामध्ये काम करतात, 4 लाख. आणि सतीश मगर साहेबाकडे जवळजवळ 2 लाख लोक काम करतात. म्हणजे 6-7 लाख लोक आज IT क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये काम करतात आपले. आणि आज IT क्षेत्रच असा क्षेत्र आहे की जिथं मोठ्या प्रमाणामध्ये पगारी मोठ्या आहेत, जिथं अर्थकरण मोठा येऊ शकतं. आणि म्हणून असा जर क्षेत्र आपल्याकडे आला, त्यांनी 4 लाख केलंय, मी तर म्हणतो साहेब आम्हाला फक्त 4,000 द्या. 4,000 लोक जरी आमच्या सुरुवातीला कामाला लागले तर मला वाटतं सोलापूरकरांनी फार काही कमवलं असं निश्चित होईल. आणि साहेबांनी भूमिपूजन केलं. ह्यांनी सांगतात की महेश कोटेंनी फसवलं.
एक वर्ष झालं आय टीचं नुसतं गाजर दाखवला, IT मात्र केला नाही. अहो, मला फसवायचंच असतं तर 2 महिने आधी उद्घाटन भूमिपूजन केलं असतं. मला फसवायचंच असतं तर 1.5 कोटी रुपये जे
आहेत आणि आपल्या विचाराची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वराला दिले ते 1.5 कोटीचं मध्ये एक बिल्डिंग जरी उभा केली असती तर लोक मला दणाणून सगळे मतं दिले असते.
मग सत्ता जर आपल्या विचाराची या महाराष्ट्रामध्ये येणार असेल तर आपल्या विचाराचा आमदार तरी इथून दिला पाहिजे.
फसवून मतं आम्हाला घ्यायची नाही. नुसत्या IT पार्कच्या बांधकाम परवानगीसाठी 50 लाख रुपये माझ्याकडनं आत्तापर्यंत खर्च झालेले आहेत. त्याचे पावत्यासुद्धा तुम्हाला कधीही सांगा, तुम्ही चॅलेंज द्या, मी ते पावत्यासुद्धा तुम्हाला सगळ्याला जाहीरपणे द्यायला तयार आहे. मग आम्ही फसवून मतं कधी मागितली नाही आणि मागायची नाही. आम्ही प्रयत्न करायला लागलोय, करतोय आणि निश्चित पवार साहेबांनी सांगितलंय की 1 वर्षाच्या आत IT park, कारण आयटीच्या सध्याच्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणी या सरकारने सॉल्व्ह न केल्यामुळं नवीन IT कुठंही सध्या होत नाही, हे वस्तुस्थिती आहे.
काँग्रेस, त्याचप्रमाणे काँग्रेस पार्टी मध्यमध्ये लढते आहे आणि दक्षिणमध्ये आपले अमोल पाटील लढत आहेत.
आणि त्याच्यामध्ये काही कायद्यामध्ये थोडी बदल करायला पाहिजे, ते करायला हे सरकार तयार नाही. म्हणून या सरकारला घरी पाठवण्याची गरज आहे आणि ती वेळ आलेली आहे.
आघाडीचा प्रश्न आहे,
मी आपल्याला अधिक वेळ घेणार नाही, कारण रोहित दादांना आपल्याला ऐकायचं आहे.
प्रॉब्लेम एक प्रकारचा.
रोहित दादा एवढा वेळ काढून खास आपल्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळं त्यांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही सगळे उत्सुक आहात. त्यांच्यात आणि तुमच्यातला मी मध्येच अडथळा होणार नाही. फक्त मला आपली कळकळीची विनंती आहे की पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये सगळेजण घरातून निघताना एवढंच म्हणा, काय वाजवा तुतारी. आणि योगायोग बघा, हे तुतारीचं चिन्ह सुद्धा 1 नंबरला आहे आणि ते 2 नंबर धंदे करणारे तर नंबर 2च आहे. 2 नंबर धंदे करणारे लोक आहेत ते, त्यांचा नंबरही बघा, दैवाने त्यांना 2 नंबरलाच टाकलंय. यामुळं 2 मशीन आहेत, नुसतं पहिल्या मशीनचं वरचं बटन नाही. काही लोक आपले प्रचार करताना थोडंसं चुकतात, तर तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आणि माणूस म्हणजे म्हणून काही जर सुचलं नाही तिथं गेल्यावर फक्त माणूस बघा. आणि फक्त माणुसकी ही आमच्यामध्ये असल्यामुळं आमच्याकडे माणूस आहे, त्या प्रामाणिक माणसाला बटन दाबा आणि मला भरघोस मताने विधानसभेमध्ये पाठवून काम करण्याची संधी द्या. त्यांना 20 वेळा दिले, 20 वर्ष दिलंय, मला एकदा देऊन बघा मी काय चमत्कार करून दाखवतो पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, हे मी सोलापूरला दाखवून देईन. एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो. आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.